महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांच्या माध्यमातून आंबेगाव शिरूर तालुक्यात आरोग्य सेवा अत्यंत व्यवस्थितरित्या बजावली जात आहे. त्यातच भर म्हणून डीजी फाउंडेशन देखील आरोग्याबाबत विविध सेवा सुविधा राबवत आहेत, असे प्रदीप वळसे पाटील यांनी बोलताना सांगितले आहे. डीजी फाउंडेशन यांच्या संस्थेमार्फत आंबेगाव तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र निरगुडसर येथे मान्यवरांच्या हस्ते रुग्णवाहिका प्रदान सोहळा संपन्न झाला. या संस्थेमार्फत तालुक्यात अनेक ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांचं सायकल वाटप तसेच इतर आवश्यक साहित्यांचे वाटप देखील करण्यात आले आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
हे आरोग्य केंद्र उभं राहिलं. पाच सी आरचा पाच कोटी रुपयाच्या निधीतून हे आरोग्य केंद्र उभं राहिलं. इथं वेगवेगळ्या पद्धतीचे कॅम्प होतात. खूप चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी आरोग्याची सेवा हे डॉक्टर्स मंडळी या बाकीचा सगळा स्टाफ या ठिकाणी देतो. दिवसभराचे जवळपास शंभरपेक्षा अधिकचे ओपीडी या ठिकाणी असते आणि लोकांना चांगल्या पद्धतीची मुफ्तमध्ये या ठिकाणची सुविधा आरोग्याची त्या ठिकाणी मिळते. इथून वीस किलोमीटरच्या अंतरावर मंचरला जिल्हा उपरुग्णालय आहे, त्याची कॅपॅसिटी शंभर कॉटची आहे. तिथे सुद्धा लोकांना तालुक्यातून, बाजूचा तालुका असेल, जुन्नर असेल, खेड तालुका असेल, याही परिसरातल्या लोकांना त्या ठिकाणची आरोग्याची सुविधा मिळते. अजून एक हॉस्पिटल हायवेला अजून होत आहे का, अजून एक शंभर बेडचं हॉस्पिटल होत आहे. आता ते जनरल हॉस्पिटल होणार आहे आणि आधीचं जे हॉस्पिटल आहे तिथे पूर्णपणे महिलांसाठीचं ते पूर्ण हॉस्पिटल असणार आहे. नामदार साहेबांच्या माध्यमातून ट्रामा केअर सेंटर मंचरला झालेलं आहे आणि आपल्या ह्या पूर्व भागामध्ये हे असलेलं हॉस्पिटल याच्यामध्ये अठरा गावं येतात, वेगवेगळे कॅम्प होतात, डिलिव्हरी केसेस असतात, बाकीचे काही कॅम्प असतात. तर त्यावेळेस रुग्णांना येण्या जाण्याच्या दृष्टीनं किंवा इथून एखादा इमर्जन्सी पेशंट मंचरला किंवा पुण्याला न्यायचा आहे तर त्या दृष्टीनं सुद्धा एक ॲम्ब्युलन्सची आवश्यकता होती. आधीची एक ॲम्ब्युलन्स होती ती मगाशी डॉक्टर साहेबांनी जसं सांगितलं तिला दहा वर्ष झालेली होती. थोडासा रिपेअर मेंटेनन्ससाठी थोडासा जास्त खर्च यायचा, गव्हर्नमेंटचा असल्यामुळं मग ते वेळेत बिलं होतात नाही होतात त्याच्यासाठी पण अडून व्हायचं. पण मला या निमित्ताने सांगायचं की आम्ही सगळ्या तरुण मंडळींनी एक पुढाकार घेतला की डीजी फाउंडेशनच्या माध्यमातून ही ॲम्ब्युलन्स आज आम्ही तुम्ही आम्हाला सुपूर्द करताय. निश्चित ह्या सगळ्या गोष्टीचा उपयोग सामान्यातल्या सामान्य माणसाला आणि गरजवंताला या ठिकाणी मिळेल.
मला आपल्या गावातील सगळ्या सृजन नागरिकांना सुद्धा या निमित्ताने एक आवाहन करायचं, इतर ठिकाणी आपण आपले ज्यावेळेस खर्च करतो, घरातले सुखदुःखाचे काही प्रसंग असतील, आपले स्वतःचे वाढदिवस असतील, अशा वेळेस सुद्धा ज्यावेळेस आपल्याला काही वाटलं देणगी द्यायची, जसं मंचरला नामदार वळसे पाटील साहेबांनी जिल्हा उपरुग्णालयामध्ये एक अकाउंट काढलेलं होतं, तर त्याच्यातून तिथल्या गोष्टींचा खर्च व्हायचा. आपण सुद्धा या निमित्तानं एखादं अकाउंट हातभार लावण्याच्या दृष्टीनं शरद पतसंस्थेमध्ये एक सुरू करूया, ज्याला.
मेकॅनिझम आहे, ते सगळे पार्ट्स आहेत आणि इतर जे काय ऑटो कॉम्पोनंट्स आहेत ते सगळं बनवण्याचं काम इंटेवा कंपनी करते. आमचं प्लांट आहे इथे चाकणला आणि आमचं टेक्निकल ऑफिस आहे बँगलोरला. तर आमचं इंटेवाचे सगळे पार्ट्स जे आहेत, तुम्ही कोणतंही ऑटो क्षेत्रातलं मोठं नाव बघा, तुम्ही टाटा बघा, तुम्ही महिंद्रा बघा, त्या प्रत्येक कंपनीत त्या प्रत्येक गाडीत इंटेवाचा पार्ट रुजू आहे. तर सांगायचं तात्पर्य हेच आहे की व्यावसायिकरित्या इंटेवा खूप आघाडीवर आहे. बिझनेसच्या माध्यमातून तर आम्ही पुढे चाललोच आहे, पण सामाजिक कार्य काहीतरी करायचं आणि नुसतं काहीतरी म्हणून नाही तर खरंच समाजाला त्याच्यातून फायदा मिळेल असं काहीतरी कार्य करायचं म्हणून आम्ही ठरवलं की आपण अशा काहीतरी कार्यक्रमांकडे बघूया ज्याच्यामुळे खरंच जनतेला खूप फायदा होणार आहे. तर इंटेवाचा जो काही मूळ आहे, तर आमचं जे फोकस आहे तो सर्व शिक्षणाकडे आहे. आम्ही गेले खूप वर्ष आम्ही शिक्षण क्षेत्रात कार्यरत आहोत. आम्ही मैसूरजवळ आम्ही शाळा बांधल्यात. त्यानंतर अमित देशपांडे जसं म्हणाले, मागच्या वर्षी आम्ही अलिबागला गेलो होतो. आम्ही तिथे तीनशे बायसिकल्स दिलेले आहेत शाळेच्या मुलींना, कारण त्याला येण्या जाण्यासाठी त्रास होऊ नये म्हणून. शाळांमध्ये पिण्याचं पाणी व्यवस्थित नव्हतं, लाल मातीचं पाणी होतं, त्यामुळे आम्ही अकरा शाळांना अकरा वॉटर प्युरिफायर्स दिलेले आहेत आणि अशी बरीच कामगिरी आम्ही करत आलो आहे. तर ज्यावेळेला अमित देशपांडे आमच्याकडे आले हे प्रपोजल घेऊन की निरगुडसर हे असं असं गाव आहे आणि गाव शहरापासून खूप आत आहे आणि ॲम्ब्युलन्स एकच आहे आणि या पी एच सीला ॲम्ब्युलन्सची गरज आहे, त्यावेळी आम्ही खूप अभ्यास केला त्याबद्दल. आम्ही खरंच आमच्या ऑफिसचे काही सहकारी इथे येऊन डॉक्टर्सना भेटून गेले की नक्की काय परिस्थिती आहे, ॲम्ब्युलन्सची खरंच गरज आहे का आणि किती आहे. तर आम्हाला सांगायला अत्यंत आनंद होतो आहे की ॲम्ब्युलन्समुळे जर खरंच कुणाचा जीव वाचणार असेल, लोकांना जीवनदान मिळणार असेल, तर त्याहून सुंदर समाधान आम्हाला नाही. आणि आणखीन एक गोष्ट, फक्त ॲम्ब्युलन्स देऊन चालत नाही, त्याचा मेंटेनन्स पण करावा लागतो. सो प्रदीपदादा पाटील, thank you so much.
गाडीचा खर्च, ड्रायव्हर्सचा खर्च, तो वेळच्या वेळी जाणे आणि त्यामध्ये पारदर्शकता असणं हे पण खूप महत्त्वाचं आहे. सो खूप खूप आभार तुमचे पण. आणि अमित देशपांडेंबद्दल एक गोष्ट सांगायची सांगावीशी वाटते, ती म्हणजे आम्ही भयंकर डॉक्युमेंटेशन केलं, भयंकर ऑडिट केलं हा सगळा प्रकल्प फायनलाइज करण्यापूर्वी, आणि त्यांनी इतकी पारदर्शकता दाखवली आहे या सगळ्यामध्ये, त्यामुळे आम्हाला पण भयंकर उत्साह आहे की खरंच हा प्रकल्प व्यवस्थित पार पाडायचा आहे.